नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यानंतर चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईच्या संदर्भात काही माहिती देण्यात आली आणि त्यापैकी एकतीस जिल्हे नुकसान भरपाईसाठी पात्र केले. त्यानंतर नुकसान भरपाईची रक्कम ही दिवाळीपूर्वी वाटप केली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस साहेब धरणेमामा यांच्या माध्यमातून देण्यात आलं होतं. त्यापैकी काही गावात आणि काही तालुक्याची नुकसान भरपाई आतापर्यंत जमा झालेली आहे, परंतु जे काही नुकसान भरपाईसाठी पात्र असणारे शेतकरी त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम ही जमा झाली नाही. अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पंधरा दिवसाच्या आत नुकसान भरपाईची रक्कम ही जमा केली जाईल अशी माहिती धरणे मामा, कृषी मंत्री धरणे मामा यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता ही नुकसान भरपाई साधारण कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप केली जाणार आहे, त्यामध्ये जे काही शेतकरी होते ते किती पात्र होते, नुकसान भरपाईची रक्कम ही कधीपर्यंत वाटप केली जाणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नुकसान भरपाईची रक्कम हेक्टरी किती मिळणार हे सुद्धा आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या साईडला काळं बटन दिसतं सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, राज्य सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईचे पंचनामे करण्यात आले. जिल्हाधिकारी, कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून पंचनामे झाले. त्यानंतर नुकसान भरपाईचे जे काही पंचनाम्याची यादी असेल तर ते जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून राज्य सरकारला देण्यात आल्या, राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारला देण्यात आल्या आणि सगळी माहिती गेल्यानंतर राज्य सरकारचं आणि केंद्र सरकारचं पॅकेज जाहीर झालं. पॅकेजमध्ये शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईच्या संदर्भात जे काही केवायसीच्या यादी असल्या त्यासुद्धा उपलब्ध झाल्या होत्या. एकतीस जिल्ह्यात नुकसान भरपाईची माहितीसुद्धा देण्यात आली होती. एकतीस जिल्ह्यात नुकसान भरपाईचे जे काही शेतकरी होते ते सुद्धा पात्र केले होते आणि दिवाळीपूर्वी हे पैसे वाटप केले जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस साहेब त्याचबरोबर धरणे मामा यांच्या माध्यमातून देण्यात आलं होतं आणि दिवाळीपूर्वी काही शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे सुद्धा जमा झाले. आता जिल्ह्याचा विचार करायचा झाला, तालुक्याचा विचार करायचा झाला तर त्यामधले काही गावातील शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचे हे पैसे जमा झालेले, परंतु शेतकरी पात्र असताना सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर ही नुकसान भरपाई जमा झाली नाही. जी काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ती प्रति हेक्टरी अठरा हजार पाचशे प्रमाणे दिले जाईल असं आश्वासन देण्यात आलं होतं. दोन हेक्टरच्या मर्यादेत हे पैसे जमा केले जातील असं सुद्धा सांगण्यात आलं होतं. परंतु नुकसान भरपाईची रक्कम जी काही असेल ती आपल्याला दहा हेक्टरी जे काही अनुदान असेल ते दहा ते बारा हजार रुपयाचं अनुदान हे मिळू शकते. सर्वाधिक जे काही नुकसान झालेले आहे अठरा हजार पाचशे प्रमाणे ती सगळ्याच्या सगळी रक्कम आपल्याला दिली जाणार नाही. नुकसान भरपाईची रक्कम यापूर्वी सुद्धा आठ हजार पाचशे प्रमाणे जे काही मंजूर केली होती त्यापैकी चार हजार रुपये पाच हजार रुपये अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले. आता जे काही एकतीस जिल्हे नुकसान भरपाईसाठी पात्र केले होते त्या नुकसान भरपाईची जिल्ह्याची आपण माहिती घेत आहोत. पहिला जिल्हा म्हणजे लातूर आहे, परभणी आहे, हिंगोली आहे, बीड आहे, त्यानंतर धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, धुळे, त्यानंतर नंदुरबार, जळगाव, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, रत रायगड, रत्नागिरी, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, भंडारा, नागपूर, वर्धा आणि गोंदिया अशापैकी जे काही नुकसान भरपाईसाठी पात्र जिल्हे त्यापैकी एक एकतीस जिल्ह्याची जे काही नुकसान भरपाईची माहिती देण्यात आली होती, पैशाच्या आण्यावर सांगण्यात आल्या होत्या. त्याप्रमाणे आता नुकसान भरपाईची रक्कम ही या एकतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केली जाणार आहे. ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केले जाणार आहे. आता हे पंधरा दिवसात पैसे मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर जे काही कृषी मंत्री धरणे मामा यांच्या माध्यमातून जी काही माहिती देण्यात आलेली आहे, पंधरा दिवसात हे पैसे जमा केले जातील अशा पद्धतीची माहिती आज मुख्यमंत्री फडणवीस साहेब त्याचबरोबर धरणे मामा यांच्या माध्यमातून पत्रकार बंधूंना देण्यात आली होती. आणि ही नुकसान भरपाईची आता रक्कम ही कधी वाटप केली जाते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु पंधरा दिवसात जे काही नुकसान भरपाईची माहिती देण्यात आलेली आहे त्याप्रमाणे जे काही नुकसान भरपाईच्या याद्या आता उपलब्ध झालेल्या आहेत. तलाठी कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून या याद्या देण्यात आलेल्या आहेत. जो काही लागणारा निधी असेल त्याची सुद्धा तरतूद झालेली आहे आणि ही नुकसान भरपाईची रक्कम येत्या चार ते पाच दिवसापासून वाटप होईल. त्यानंतर जे काही पंधरा दिवसाचा कालावधी देण्यात आलेले आहे यामध्ये जे काही शेतकरी पात्र होते, ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली नव्हती अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पंधरा दिवसात हे पैसे जमा केले जातील अशी माहिती सुद्धा धरणे मामा यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि नुकसान भरपाईची रक्कम ही चार दिवसात वाटप होण्याकरता सुरुवात केली जाणार आहे अशी सुद्धा माहिती आता समोर येत आहे. म्हणजे त्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.